कन्नड तालुक्यातील पिशोर येथील मयुरी शेनफडू ओपळकर व आशा सुरेश जाधव या दोन मुलींची संभाजीनगर येथे नुकताच पार पडलेल्या भरतीमध्ये निवड झाली. मयुरी उपळकर हिचे वडील वारलेले असून आईने मोलमजुरी करून मयुरीचे शिक्षण केले. वर्ष दोन हजार बावीस पासून मयुरी पोलीस भरतीची तयारी करत होती. दोन हजार तेवीसच्या भरतीमध्ये एका मार्काने तिची निवड हुकली. तसेच पोलीस चालक पुणे शहर येथे डॉक्युमेंटमध्ये तिचा नंबर कटला होता, पण मयुरीने खचून न जाता जोरदार तयारी करत दोन हजार चोवीसच्या पोलीस भरतीत यश संपादन करून पोलीस पदाला गवसणी घातली. आणि तसेच आशा सुरेश जाधव ही तरुणी इयत्ता पाचवीला असतानाच तिच्या वडिलाचा मृत्यू झाला होता. आशा जाधव हिच्या आईने तीन मुली व एका मुलाचे संगोपन केले. त्यापैकी आशा ही तृतीय क्रमांकाची मुलगी असून समता कन्या विद्यालय पेशोर येथे बारावी उत्तीर्ण करून दोन हजार तेवीस ला पोलीस भरती तयारीचा निर्णय घेतला. पहिल्याच वर्षी आशाच्या पदरी अपयश आलं, मात्र दोन हजार चोवीसच्या पोलीस भरतीमध्ये मेहनतीच्या जोरावर आशाने गुणवत्ता यादीत येऊन पोलीस दलात आपले स्थान पक्के केले. आशा व मयुरीच्या यशाबद्दल किशोर ग्रामपंचायतीच्या वतीने स्वातंत्र्य दिनाच्या दिवशी त्यांचा सत्कार करण्यात आला.
सांगा तुमचं
आशा सुरेश जाधव.
शिक्षण.
शिक्षण बारावी.
तुम्ही पोलीस भरतीमध्ये भरती झाला तेव्हा काय वाटलं तुम्हाला?
म्हणजे माझं माझी परिस्थिती अशी होती की माझं पहिली ते बारावी शिक्षण समता कन्या विद्यालयाला झालं.
ओके.
आणि मी पाचवीमध्ये असताना दोन हजार चौदामध्ये माझे वडील वार वडील वारले. आणि तेव्हा म्हणजे माझी मी खूप लहान होते, माझा भाऊ पण माझ्यापेक्षा लहान आहे. आम्ही तीन बहिणी व एक भाऊ आहे. आणि माझ्या मोठ्या दीदीचं लग्न झालेलं आहे झालेलं होतं. आणि आम्ही म्हणजे माझी मोठी ताई म्हणजे आम्ही दोघी बहिणी आणि एक भाऊ शेतामध्ये शेतात काम करायचो. आणि माझ्या आईनं पण म्हणजे खूप काम केलं. मा- माझी बारावी झाल्यानंतर मी दोन वर्ष शेतात मजुरीने कामाला जायची. आणि दोन हजार तेवीसला मी म्हणजे मजुरीनं जायची, पण मग पोलीस भरती पडली. मग मी पोलीस भरती देण्याचा निर्णय घेतला. आणि मला माझ्या भावानं पण खूप सपोर्ट केला की तू पोलीस भरती दे, तुझे म्हणजे तुझी हाईट चांगली आहे, तुझ्याकडून होईल. मग मी त्यांनी सांगितलं की मी तुझा खर्च भरतो. आणि आईनं पण सांगितलं की तू कर म्हणून. मग मी केलं, मी तयारी करण्याचा निर्णय घेतला आणि मी दोन हजार तेवीसला भरती दिली. तेव्हा मला मी मुंबईला भरती दिली तेव्हा मला अकरा मार्काने अपयश आलं. आणि दोन हजार चोवीसला मग मी म्हणजे ती भरतीत मला अकरा मार्काने अपयश आल्यानंतर मी इथं वासरला क्लास जॉईन केले उगे सरांकडं. आणि तिथं मला म्हणजे मी तिथं सातत्य ठेवलं अभ्यासात. आणि म्हणजे मी दिवसभर अभ्यास म्हणजे एकदम जिद्दीनं व चिकाटीनं अभ्यास केला. आणि माझ्या आईनं पण खूप कष्ट घेतले आणि शेतात मजुरीने जाऊन मला पैसे पुरवले. आणि दोन हजार चोवीसला म्हणजे मी माझ्या इथं संभाजीनगरला भरती दिली. तिथं मी म्हणजे एकशे अठ्ठावीस मार्क घेऊन माझं ओपनमधून सिलेक्शन झालं आणि माझं सिलेक्शन झाल्यावर सुद्धा काही नातेवाईकांना म्हणजे सहन झालं नाही आणि माझे म्हणजे घरातून डॉक्युमेंट चोरून नेले. मी मी मला त्या क्षणाला असं वाटलं होतं की सगळं संपलं, आता एवढी मेहनत घेऊन वाया गेली. परंतु म्हणजे माझ आमच्या सरांनी आणि माझ्या भैयानं ते पोलीस स्टेशनला कंप्लेंट केली आणि तिथं एफ आय आर तिथला एफ आय आर आणला आणि मग तिथं पोलीस मी नवीन सगळे डॉक्युमेंट नवीन तयार केले आणि मला तिथं काही अडचण आली नाही डॉक्युमेंटमध्ये. माझं सिलेक्शन झालं आणि खरंच माझ्या आईला आणि माझ्या फॅमिलीला खरंच म्हणजे भावाला आणि ते खूप आनंद झाला.
ओके, तुमच्या फ्रेंडला काय संदेश देऊ शकता तुम्ही?
मी एकच सांगेल की म्हणजे माझी परिस्थिती अशी होती की मी काही करू शकत नव्हती. मला अजून पण विश्वास होत नाही की मी भरती झाले म्हणून. आणि त्या परिस्थितीत म्हणजे कोणाची किती गरीब परिस्थिती आली असली, आपल्या मनात जर जिद्द असली करण्याची तर सगळं काही पॉसिबल आहे. आणि फक्त मुलींनी म्हणजे मुलींनी पण तसं करायला पाहिजे आणि आईवडिलाचं नाव कमवणं पण खूप गरजेचं असतं. नातेवाईक आईवडिलांना सगळे सांगतात की म्हणजे मुलींचं म्हणजे बाहेर जास्त लक्ष राहतं आणि करायचं नाही, पण तसं आई मुलींनी पण तसं वागायला पाहिजे की म्हणजे आपल्या आईवडिलाचं नाव कधी खराब होणार नाही, असंच मुलींनी पण वागून दाखवायला पाहिजे. म्हणजे तेव्हाच आईवडिलांना पण नातेवाईकांमध्ये बोलायला म्हणजे हे राहतं आणि तेव्हाच आई वडील आई व आई आणि आई सांगू शकते की मी आई पण आपल्या आईला पण आपल्यावर विश्वास पाहिजे की आपली मुलगी नाही, आपली मुलगी अशी चुकीचं पाऊल कधी टाकू शकत नाही. आणि माझ्या आईनं म्हणजे माझ्यावर खूप विश्वास ठेवला. मा म्हणजे बाहेरचे सगळे नातेवाईक म्हणायचे की लग्न करून टाका, पण मग मी माझे मीच म्हणजे मागच्या वर्षीच भरती दिली, मला अपयश आलं आणि माझ्या आई म्हणजे सगळे मला अपयश आलं, सगळे म्हणे होणार नाही म्हणे, आपल्या गरीबाला नोकऱ्या नाही म्हणे. पण मग माझी आई माझी इच्छा होती की म्हणजे मी सांगितलं होतं घरच्यांना की मला फक्त एक चान्स द्या, या भरतीत नाही झालं तर मी लग्न करायला तयार होईल. माझा हा लास्ट चान्स होता आणि माझं म्हणजे जिद्द होती की ह्या भरतीत झालं नाही तर माझ्या सो समोर लग्नच दिसायचं, ह्या भरतीत जर का झाले नाही तर मग माझं लग्न होणार आहे. आणि मी तसंच बारा महिने खूप मेहनत घेतली आणि ह्या भरतीत मला यश मिळालं.
सांगा.
मयुरी शेनपडू उपळकर.
हां, शिक्षण?
बारावी सेकंड इयरला, बी ए सेकंड इयरला.
ओके. तुम्ही पोलीस भरतीमध्ये भरती झाला तेव्हा काय वाटलं तुम्हाला?
खूप आनंद झाला, कारण की म्हणजे किती दिवसाची आई वेट करत होती की आपली मुलगी यशस्वी व्हावं, ते झालं.
तुम्ही आम्हाला एक क्वेश्चन प्रश्न केला होता, म्हणजे उत्तर दिलं होतं की वडील नाही आहे आणि आईची म्हणजे घरची परिस्थिती एकदम बिकट सांगितली, त्या संदर्भात काय सांगू शकता तुम्ही?
हो. माझ्या वडिलांची डेथ दोन हजार तेराला झालेली आहे आणि जेव्हा मी बारावी पासआउट झाले तेव्हा म्हणजे माझा निर्णय नव्हता शिकण्याचा, पण माझ्या आईची जिद्द होती की मला माझ्या आईने शिकवलं नाही पण मी तुला शिकवते तर तू शिक.
हं, हं.
खूप अडथळे आले, कारण की नातेवाईक म्हणत होते की मोठ्या मोठ्या घरच्या मुली लागत नाही बा, तुझी मुलगी काय लागणार आहे, तिला तर वडील पण नाही, ती काय शिकेल. पण मग आईच्या सांगितल्या जिद्दी आणि मेहनतीने दोन हजार बावीसला पण भरती दिली मी. त्यावेळेस एक मार्कानं कॉन्स्टेबलला कटले आणि पोलीस चालकला पुणे शहरला फॉर्म भरलेला होता, तिथं सिलेक्ट झाल्यावर डॉक्युमेंटमधून बाहेर निघाले आणि दोन हजार चोवीसच्या भरतीत मला यश मिळालं.
बरं. आणि जे आता भरती आल्यानंतर तुमच्या मुलींना, म्हणजे ज्या फ्रेंड आहे तुमच्या मैत्रिणी, त्यांना आणि ज्या आता सोबत आहे त्यांना काय संदेश करू शकता तुम्ही?
माझं एकच म्हणणं आहे सर की परिस्थिती सगळं काही नसते. जर आपली जर शिकण्याची जिद्द असेल तर आपण कोणत्याही परिस्थितीत शिकू शकतो.
हं.
फक्त एवढंच आहे, भरती करणाऱ्या माणसाला सातत्य आणि चिकाटीनं म्हणजे प्रयत्न सातत्यानं करावं लागते. एकदा अपयश आलं म्हणून हारून नाही जावं लागत. प्रत्येक म्हणजे मी पण सुद्धा एक मार्कावरून दीड वर्षासाठी डबल प्रयत्न करावा लागला मला, डबल एका मार्कासाठी दीड वर्ष घासावं लागलं. तर माझं हेच म्हणणं आहे सर, अपयश आलं म्हणून खचून जाऊ नका. आपण प्रयत्न करत राहिले तर आपल्याला नेहमी यश मिळेल.
अजून काही संदेश देऊ शकता का तुम्ही?
देऊ शकते ना सर, कारण की म्हणजे आपण जर प्रयत्न केले म्हणजे भरती म्हणजे भरतीच नाही, कोणतीही आपली परिस्थिती आपल्याला सांगू शकत नाही की आपण काय करतो म्हणून.
सांगा. हं. हं.
आपण जर मेहनतीने तयारी केली तर आपण म्हणजे भरतीच नाही तर कोणत्याही क्षेत्रात जर आपण अभ्यास केला तर कुठंच आपली परिस्थिती मॅटर करत नाही.
हं. ओके.
आपण कुठेही यश मिळवू शकतो.
ओके. हां.
फक्त आपली जिद्द आणि चिकाटी कायमस्वरूपी ठेवायची, अपयश आलं म्हणून खचून जायचं नाही.
बरं. आता नातेवाईकांना काय संदेश देऊ शकता तुम्हाला ते समजा अं, खचून जाण्याचा प्रयत्न करत होता त्यावेळेस त्यांना काय?
जे नातेवाईक होते सर की ते म्हणत होते की होऊ शकणार नाही. माझी आ समजा माझी आ माझी आई बांधकाम करते आणि मला वडील पण नाही, दोन हजार तेराला एक्सपायर झालेले. तेव्हा माझ्या आईने आमचं म्हणजे मला एक बहीण पण एक भाऊ आहे. माझा भैया अपंग आहे आणि तो पण म्हणजे दीड वर्ष झाले त्याचं पण एम बी बी एसचा नंबर लागलेला आहे.
हं.
त्यानं पण खूप म्हणजे खूप कष्ट करून मिळवलेला आहे. एम्स कॉलेजला Nagpur ला त्याचा नंबर लागलेला आहे. आणि माझ्या आईनं बी म्हणजे आईला माझ्या आईला सगळे सांगत होते की तुझी मुलगी नाही शिकू शकत, पण आईनं म्हणजे प्रत्येक वेळेस सपोर्ट मला केला आणि शेवटी माझ्या आईच्या प्रयत्नांना माझ्या प्रयत्नांना यश मिळाले.
Maharashtra TV twenty four साठी निलेश पाटीलची रिपोर्ट.
चिंगीच्या भातुकलीसारखाच आपणही आनंदानं आपला संसार उभारतो, कष्टानं एक एक वस्तू जमवतो, पण अचानक नियती डाव साधते आणि अवघा संसार उधळून लावते. भूकंप, पूर, चक्रीवादळ, गारपीट, वीज कोसळणे अशी अनेक संकटं महाराष्ट्रावर आली. त्यात अनेकांचे संसार उद्ध्वस्त झाले. अशा संकटामध्ये गरज असते ती आपुलकीची आणि भक्कम आधाराची, अश्रू पुसून पुन्हा आनंद फुलवण्याची. शासनानं हेच कर्तव्य पार पाडले. आपत्तीग्रस्तांना आर्थिक सहाय्य, सुरक्षित निवारा दिला. त्यांच्या आरोग्याची, मुलांच्या शिक्षणाची काळजी घेऊन त्यांच्या जीवनात आनंद फुलवला. मदतीतून नवजीवन, आनंदाचे पुनर्वसन. आपत्ती व्यवस्थापन, मदत व पुनर्वसन विभाग, maharashtra शासन.